उपट्ठिता भिक्खू संघोच समग्र मानविका मानविकोच अहं पी अभिवादेमी. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. सुरुवात पालीतून करण्याचं कारण जनजन की बोली, आपण जनजनमध्ये आलो पाहिजे. आणि एकाने प्रश्न केला होता की तुम्ही लोक पालीत बोलता का? मी त्यांना म्हटलं की आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत पालीच बोलतो, पण केव्हा प केव्हाची पाली बोलतो? आम्ही अडीच हजार वर्षानंतरची पाली बोलतो आणि वर्गात अडीच हजार वर्षा आधीची पाली शिकतो. त्यामुळे कन्सेप्ट क्लिअर करा आहेत ना? आपण मराठीत बोलतो, आपण हिंदीत बोलतो, म्हणजे आपण पालीतच बोलतो, कारण ती बोलीच ती बोली आणि बोलीचा प्रवाह हा वाहत राहतो आहे ना. त्यामुळे हा स्वरूप पालीचा आपल्याला लक्षात घ्या की ही जनजन की बोली पाली आहे आणि ती आजही आहे. जेव्हा आमचे विद्यार्थी बसले आहेत त्यांना माहिती आहे की आपण वर्गात पाली शिकताना जी भीती आहे ती निघून जाते की अरे हे मराठीतले शब्द पालीमध्येच आहेत, मग पालीची भीती निघून जाते. असो अतिशय सुंदर असा हा उपक्रम पाली जनजन की बोली या माध्यमातून हे राष्ट्रीय कॉन्फरन्स या ठिकाणी एम जी एम युनिव्हर्सिटीमध्ये आयोजित करण्यात आली. सर्वप्रथम मी आयोजकांचं खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी या विषयाला हात घातला आणि विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना दिली. कुठेतरी गती संथ झाली, ती पुन्हा पल्लवित झाल्यासारखं वाटलं आणि अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी आज प्रबोधन झालं आणि त्यामधून नक्कीच आपल्याला नवीन दिशा आणि नवीन दिशा म्हणण्यापेक्षा नवीन ऊर्जा प्राप्त झाली आहे असं मी गृहीत धरतो. आज जे काही पेपर या ठिकाणी प्रेझेंट झाले त्यांनी प्रयत्न केला त्यांच्या परीने, विदिन शॉर्ट पिरियड त्यांनी आपल्या परीनं प्रिपरेशन केली. त्यामध्ये नक्कीच काही गोष्टी चांगल्या आहेत, काही गोष्टी कमतरतासुद्धा आहेत. आपण फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की जो विषय मी निवडलेला आहे त्यानुसार माझं कंटेंट आहे का, आणि त्याचे कंटेंटचे पॉईंट्स आपण जर रेस केले त्यानुसार मग आपण आपल्या रिसर्चकडे वळलो तर मग आपलं समरी आणि आपलं जे टायटल आहे ते मॅचअप होईल. या दृष्टीनं आपण जरूर विचार करावा. बाकी डिटेल्स माझं कार्य सरांनी ऑलरेडी केलेलं आहे, त्यामुळे मला <laughs> त्या गोष्टी बोलायची गरज नाही, कारण वेळ फार झालेला आहे. मी फक्त कमी वेळामध्ये माझं वक्तव्य करणार आहे. आणि खरोखर सरांचं पण धन्यवाद मानतो, त्यांनी ही जी चळवळ राबविली धम्मलिपीची आणि त्यामध्ये यश मिळालं, त्याचा एक हिस्सा मला होता आला, हे माझ्यासाठी गौरवाची गोष्ट आहे. त्या कमिटीवर मी सुद्धा होतो आणि अ, करोनाच्या बेडवर तोंडातून शब्द निघत नसताना ऑनलाईन कानात घालून ते जोडायचं आणि मग दुसऱ्या दुसऱ्या पहिल्या मीटिंगला काही बोलू शकलो नाही, परंतु दुसऱ्या मीटिंगला ऊर्जा एकवटली आणि मग आम्ही डिफेन्स सुरू केला. डिफेन्स सुरू केला, त्याचा परिणाम असा झाला आणि त्या दरम्यान सरांशी चर्चा करून जे काही मटेरियल आहे ते मागवणं आणि म्हणजे माझे सोर्स म्हणजे सर होते हां. <laughs> तर ह्या पद्धतीने झालं आणि अतिशय उत्कृष्ट चर्चा झाली. त्यानंतर त्याचं डॉक्युमेंटेशन यावं अशी आमची इच्छा होती, परंतु मग ते सर नागपूरला येऊन ते आम्ही करणार होतो, पण ते राहून गेलं. पण एनिवे पण त्या माध्यमातून जे काही खलबतं झालं आणि लिपिशास्त्रज्ञसुद्धा होते त्यामध्ये, त्यांनीसुद्धा ज्या पद्धतीने ॲक्सेप्ट केलं की दिस is not Brahmi, तेव्हा आम्हाला समाधान झाला की चला आता म्हणजे याला एक प्रकारे न्याय मिळाला आणि तो पाठ गळाला नाही. हां लोणारे सर आहे ना, हां म्हणजे आहे. आमचा उद्देश होता तो पाठ गळू नये जो टेक्स्टमध्ये आहे आणि तो यथाभूत राहिला. हीच आपली लढाई आहे. पुढची लढाई आपल्याला जिंकायची आहे. पुढची लढाई सरांची नाही आहे, ही आपली आहे. कारण आपणच ब्राह्मी ब्राह्मी करत राहता. ठीक आहे, इकडे शिकता धम्मलिपी, बारावीच्या टेक्स्टमध्ये शिकता धम्मलिपी, तिकडे म्हणता ब्राह्मी लिपी आहे ना. तर भाषा कोणाची आहे? आपली दुरुस्त करण्याची गरज आहे आणि म्हणून जबाबदारी ही आपली आहे. मला वाटतं इथे जर शंभर लोक आहेत तर they are enlightened sir, आणि त्यामुळे आता धम्मलिपीला गती मिळाली, म्हणजे धम्मलिपीला काय झाला, विकासाची संधी मिळाली. तर नक्कीच आपण त्या दृष्टीनं प्रयत्न करूया. जो विषय मी या आपल्या पुढे मांडणार होतो तो म्हणजे हा आपल्या ज्या सत्राचा जो विषय आहे की impact of Pali literature on Samrat Ashoka, तर हा अतिशय महत्त्वाचा विषय आणि खूप वास्ट विषय आहे. जेव्हा मी या विषयावर चिंतन केलं तेव्हा मला जाणवलं की हा एका रिसर्च पेपरचा विषय नाही, तर माझ्याकडे पुस्तकाचंच मटेरियल तयार झाला. लवकरच यावर्षी त्याचं पुस्तक काढावं असा मानस मी केला. एवढा वास्ट हा विषय आहे, त्यामुळे याची गंभीरता आपण लक्षात घ्या की सम समग्र जीवन सम्राट अशोकाच्या संपूर्ण जीवनावरती पाली साहित्याचा फार मोठा प्रभाव राहिलेला आहे, हे आपण जाता जाता लक्षात ठेवावं. सम्राट अशोकाने जे काही कार्य केलं ते सर्व पाली साहित्याच्या प्रभावातून केलेलं आहे. आणि तरीही सरांनी जसं म्हटलं, भारतीय व्यवस्था सम्राट अशोकांवर हे दोषारोपण करते, इथले हिस्टोरियन्स इतिहासकार हे दोषारोपण करतात, ते भाब्रू शिलालेखांमुळे बरं थोडंसं थोडंसं खरं बोलतात की ते व्यक्तिशः बौद्ध होते, पण अभिलेखांमध्ये शिलालेखांमध्ये काही बुद्धिझम सांगितला नाही. मग ते सत्य शोधण्यासाठी मी पीएच डीचा विषय घेतला आणि पाली साहित्य आणि सम्राट अशोकाची अभिलेख याचा कम्पॅरेटिव्ह स्टडी केला आणि त्यामध्ये पीएच डी मिळवली. त्यात मला समाधान आहे. त्यामध्ये हे जाणवलं की जे काही सम्राट अशोकाचं कार्य आहे हे सगळं पाली प्रभावित आहे आणि त्याची सुरुवातच तुम्हाला माहीत असेल, निग्रोध श्रामणेर चालले आहेत रस्त्याने, सम्राट अशोक खिडकीतून बघतायत, रस्त्यावर चाललेले आहेत. आधी तर उद्विग्नता आली है ना, सर्वप्रथम मनात उद्विग्नता आली की हे साठ हजार ब्राह्मण काय कोलाहल करतात आणि यांना का बरं मी खाऊ घालू. त्यांनी काय केलं, आधी त्यांचं जेवण बंद केलं. अशा कोलाहलामध्ये मी काही यांना हे दान करू शकत नाही, जेवण बंद केलं. मग त्या परिस्थितीमध्ये त्यांना कोण दिसले? निग्रोध श्रामणेर. आता तो सगळा इतिहास सांगत नाही, मी फक्त काही पॉईंट्स रेज करतो दोन चार, म्हणजे थोडीशी कल्पना येईल, कारण डिटेल खूप आहे. तर त्यांना आपल्या महालात बोलवतात, आपल्या सिंहासनावर बसवतात आणि कोणत्या पदाचा उपदेश ऐकतात कोण सांगेल?
अभिजवाद.
निग्रोध श्रामणेर तथा सम्राट अशोकांना कोणता उपदेश करतात? नाही.
अभिज्यवाद.
अप्पमादो अमतपदं पमादो मच्चुनो पदं अप्पमत्ता न मियंती ये पमत्ता यथामता. किती मोठा इम्पॅक्ट होता. एवढं चांगलं आहे का? अरे अप्रमाद हे अमृताचं पद आहे आणि प्रमाद हे मृत्यूचं पद आहे. मग आपलं जीवन कसं आहे? विचार करायला लावलं ना, चिंतनमय प्रज्ञा सुरू झाली की नेमकं काय, म्हणजे मला काय करायचं आणि मी करत काय आहे. विचारचक्र चालले आणि ह्या पद्धतीने समग्र अप्पमाद वग्ग जेव्हा त्यांनी श्रवण केलं, त्यांच्या मनावरती जो प्रभाव पडला तो विलक्षण होता. ही धारणा चुकीची आहे की सम्राट अशोकाने कलिंग युद्धानंतर धम्माचा स्वीकार केला. मी दाव्यानं सांगतो, ही धारणा चुकीची आहे. ठीक आहे. स्वतः पाली साहित्याच्या अभ्यासामुळे आणि सम्राट अशोकाच्या अभिलेखामुळे त्याच्या तौलनिक अध्ययनातून हे सिद्ध करता आलं की कलिंग युद्ध हे सम्राट अशोकाच्या धम्म स्वीकारण्याला कारणीभूत नाही. अभिलेखीय स्रोत आणि पुरातत्वीय स्रोत यांचा अभ्यास करून हे निष्कर्ष काढलेले आहेत. त्यामुळे हे निरर्थक नाही, यावर माझा ठाम विश्वास आहे. त्यांनी पुढे माहिती काढली की कोण ज्येष्ठ भिक्षू आहेत, स्थवीर आहेत, ज्यांच्याकडून मला काय मिळेल, धम्म ऐकायला मिळेल. आणि नाव कोणाचं आलं? मोगलीपुत्त तिस्स.
तिस्सा.
आणि त्यांना निमंत्रित करून त्याकरिता अशोकाराम नावाचं मोठं महाविहार पाटलीपुत्राला तयार केलं आणि अशा पद्धतीने त्यांच्याकडे जाऊन धम्माचं श्रवण करू लागले.
रिलेटिव्ह.
आणि हे साहित्यिक स्रोतामध्ये प्रमाणित आहे. आणि त्याबरोबरच धम्माचं अध्ययन सुरू केलं. जेव्हा धम्माचं अध्ययन सुरू केलं आणि विचारलं की भंते तथागतांनी किती धम्माचा उपदेश केला, तर कोणती गोष्ट पुढे आली?
चौऱ्याऐंशी हजार धर्मस्कंदाचा उपदेश केला. त्या धर्मस्कंदांवर मी काय करेल, त्या सन्मानार्थ, त्या धर्मस्कंदांच्या सन्मानार्थ मी काय करेल, आहे ना, ब्याऐंशी हजार तथागतांचे आणि दोन हजार भिक्षूंचे, आहे ना, सारीपुत्त आहेत, मोग्गलायन आहेत. तर ह्या धर्मस्कंदांच्या धम्मस्कंदांच्या सन्मानार्थ मी काय करेल, स्तूप आणि विहारांची निर्मिती करेल. आणि जिथे चार रस्ते एकत्र येतात त्या ठिकाणी स्तूप आणि विहारांची निर्मिती केली. आता ही स्तूप आणि विहारांची निर्मिती करणे ही कन्सेप्ट कुठून आली? ती सुद्धा पाली साहित्यातच आहे. महापरिनिब्बाण सुत्तामध्ये तथागतांनी सांगितलेलं आहे की बुद्ध अस्थींचं काय करायला आहे, चक्रवर्ती राजाप्रमाणे त्याचा सन्मान करायचा आहे आणि त्यावरती स्तूपांची निर्मिती करायची आहे. आता तथागतांनी सांगितलं की स्तूपाची निर्मिती करायची म्हणजे एक होऊ शकेल, पण आठ लोक आले ना, अरे हे आमचंही आहे, आमचंही आहे, तथागत आमचेही आहेत. शेवटी अस्थींचं वाटप करावं लागलं. आणि ह्या अस्थी कुठे गेल्यात? ज्या ज्या प्रदेशातील लोकांनी तथागतांच्या अस्थींवर दावा टाकला त्या त्या आहे ना, मगध आहे, शाक्य आहेत, मल्ल आहेत, चेदी आहेत, आहे ना, बुल्ली आहेत, बुल्ली आहेत, आहे ना, अल्लकप्पाचे बुल्ली आहे ना, वेटदीपचे आहेत, वेटदीपचा ब्राह्मण आहे, अनेक लोक आहेत, आहे ना. आणि शेवटी ज्या पात्राने वाटप केलं अस्थींचं त्या पात्रावरही स्तूप बनला. शेवटी जे पिप्पलीवनचे मोरी आले, अस्थी वाटप होऊन गेल्या, शेवटी कोळसा वाचला होता की तो कोळसाच घेऊन गेले, त्याच्यावर स्तूप केलं. म्हणजे दहा स्तूप तर झाले ना. म्हणजे बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर दहा स्तूपांची निर्मिती झाली. आणि पुढे सम्राट अशोकाने, राजा अजातशत्रूंनी तेच त्या अस्थी पुन्हा संरक्षित केल्या. कुठे? राजगृहामध्ये. तुम्ही जर राजगृहाला गेलात तर तिथे तुम्हाला तो स्तूप आढळेल जिथे मोठ्या करंडकात त्या अस्थी सापडल्या. त्या अस्थींवरती सम्राट अशोकाने नंतर ठिकठिकाणी काय केलं, स्तूपांची निर्मिती केली. हा इतिहास आहे. तरीही प्रश्न करतात चौऱ्याऐंशी हजार खूप नाही झाले का? मी म्हटलं कदाचित त्याच्यापेक्षा जास्त असतील. बौद्ध साहित्यामध्ये एक पद्धती आहे, चौऱ्याऐंशी हजार योनी, चौऱ्याऐंशी हजार धर्मस्कंद, चौऱ्याऐंशी हजार अनेक म्हणजे पद्धतीने चौऱ्याऐंशी हजार हा आकडा नमूद केलेला आहे. अनेक ठिकाणी तुम्हाला तो आढळेल. तर ही एक पद्धती असू शकते म्हटलं, पण त्यापेक्षा कारण अफगाणिस्तानापासून तर दक्षिणेपर्यंत, आसामपर्यंत एवढ्या अवाढव्य भारत देशामध्ये चौऱ्याऐंशी हजार नगरं नसतील का? प्रश्न आहे. आणि त्यावेळेचं स्वरूप कोणतं होतं? मड स्तूप, मातीचे स्तूप होते. विटांच्या स्तूपाची सुरुवात तर सम्राट अशोकांनी केली आहे ना. तर हा भाग महत्वाचा आहे की स्तूप आणि विहारांची निर्मिती ही सम्राट अशोकांनी केलेली आहे. हा पाली साहित्याचाच प्रभाव आहे. आणि तो जो डिटेल प्रभाव आहे पाली साहित्याचा तो तर मी माझ्या आर्टिकलमधून जे आपल्याला सोयीने निघेल त्यामध्ये मांडेल, परंतु मी काही गोष्टी आपणास सांगू इच्छितो ज्यामध्ये जो शिला अभिलेखीय जो प्रमाण आहे ते सांगतं की लघु शिलालेखामध्ये हा उल्लेख आहे की अढ़ाई वर्ष हुए मैं धम्म की सेवा में आया हूँ, लेकिन ज़्यादा पराक्रम नहीं कर सका. असं का म्हटलं? कारण की पराक्रम आता जर इसवी सन पूर्व दोनशे सत्तर वर्ष पकडू आपण फॉर एक्झाम्पल, ठीक आहे, एकोणसत्तर किंवा सत्तर वर्ष पकडा, जर राज्यारोहणाचा आहे म्हणजे सम्राट अशोकाच्या राज्याभिषेकाचा आहे, तर चार वर्ष त्यांनी ब्राह्मणांना भोजनदान केलं, नंतर त्यांनी सोडलं, म्हणजे भोजनदान करणं सोडलं आणि धम्माचा स्वीकार केला. म्हणजे दोनशे पासष्टमध्ये जर धम्माचा स्वीकार केला तर ते म्हणतात की अढ़ाई साल से ज़्यादा समय हुआ मैं धम्म में ज़्यादा पराक्रम नहीं किया, लेकिन धम्म में आया हूँ. म्हणजे दोनशे पासष्टमध्ये जर धम्माचा स्वीकार केला मोगली पुत्त तिस्साकडून तर अडीच वर्षापर्यंत फारसा त्याचा प्रोपोगंडा म्हणा, म्हणजे त्यांना फारसा म्हटलं, स्तूपविहार बनवले पण ते सुद्धा त्यांना खूप मोठे वाटले नाहीत. आणि मग त्यांनी काय केलं की कलिंग युद्ध केलं आणि कलिंग युद्ध इसवी सन पूर्व दोनशे बासष्टमध्ये आठ वर्षानंतर राज्याभिषेकाच्या कलिंग युद्ध झालं. त्यानंतर ते म्हणतात की अभी एक साल से ज़्यादा हुआ, डेढ़ साल से ज़्यादा हुआ कि मैं पूरी तरह से क्या किया, धम्म में पराक्रम किया, धम्म की सेवा में आया. शब्द वापरला भिक्षू गतिक, भिक्षूंच्या जवळ राहून अध्ययन केलं. आणि हे अध्ययन केलं की नाही हे प्रमाणित कसं झालं? भाब्रू शिलालेख आहे. भाब्रू शिलालेखांमध्ये ज्या प्रकारे सुत्तांची नावं दिलेली आहेत आणि ह्या सुत्तांच्या पठणाने लवकरात लवकर आपल्याला सुखी होता येतं, आपल्या इच्छित ध्येयापर्यंत पोहोचता येतं, निर्वाणाच्या प्राप्तीला प्राप्त करता येतं, हे विधान त्यांनी त्यामध्ये केलेत. हे काय दर्शवितं? ही विद्वत्ता, हे अध्ययन, धम्माचं अध्ययन दर्शवितं. आणि धम्माचे ते जे टेक्स्ट आहेत, आता सुत्त निपातामध्ये चार सुत्त त्यामधले आलेले आहेत. मुनीय मुनी सुत्त आहे, मुनी गाथा आहे, किती महत्त्वाचं आहे ते. ही मुनिगाथा निर्वाण प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची आहे, समाधी मार्गाचा अभ्यास घडवणारी आहे. आणि ह्यासाठी ही गोष्ट समजणे की तुम्हाला प्रगती पाहिजे, भिक्षूंना तुम्हाला प्रगती पाहिजे, ह्या सुत्तांचं पठण करा, असा सांगणारा उपासक भिक्षूंना सांगतोय की तुम्ही हे करा. आणि जर तुम्ही धम्मामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न कराल तर तुम्हाला श्वेत वस्त्र दिली जातील.
त्यांचं ऐकून की असं यांच्या इतकं तत्वज्ञान कोणाकडेच नाही आहे.
अशा प्रकारे आपली बाजू भक्कमपणे मांडणारा सम्राट अशोक आणि त्यांच्या त्या कार्याला प्रभावित करणारा एक सुत्त अजून चक्कवत्ती सिंहनाद सुत्त दीघनिकायामध्ये आहे.
त्यांचा इतका अभ्यास कोणालाच नाही असं वाटतं. पण असं बाहेर पडलं की मग कळतं किती लोक येतात.
त्यांचे समग्र कार्य त्यामध्ये कसं आलं ते बघा की त्यांनी म्हटलेलं आहे, चक्रवर्ती सिंहनाद सुत्त कसं म्हणजे त्या चक्रवर्ती व्रत जे आहे ते कसं असतं ते बघा. तात तुम तो अपने आश्रितों में, सेना में, क्षत्रियों में, अनुगामियों में, ब्राह्मणों में, गृहपतियों में, निगमों में, जनपदों में, श्रमण ब्राह्मणों में, मृग और पक्षियों में धर्म के लिए ही, धर्म ही के लिए क्या करो, धर्म का सत्कार करो, धर्म का सत्कार करो, धर्म का गौरव करो, सम्मान करो, पूजन करो, श्रद्धा भाव रखते, धर्मध्वज होकर, धर्मकेतु होकर, धर्माधिपति होकर सभी धार्मिक बातों की रक्षा के लिए विधान करो, सभी धार्मिक बातों की रक्षा के लिए विधान करो. म्हणून सम्राट अशोकांनी धम्म महामात्राचं पद निर्माण केलं धार्मिक रक्षण करण्यासाठी, आणि त्यांना आदेश दिला की तुम्ही लोकांना धम्म शिकवा, धम्माची रीत काय आहे ती शिकवा, आणि पाच पाच वर्षांनी तुम्ही दौरे सुद्धा करा आणि लोक धर्मानुसार जगत आहेत की नाही जगत आहेत याचं सुद्धा परीक्षण करा आणि त्या रिपोर्ट्स मला द्या.
हं. शिकवा. ते शिकवा. ते सुद्धा पहा. हं.
मी झोपलो असेल, जेवत असेल, हा शून्यागारात असेल, जिथे असेल तिथे मला तुम्ही काय करा, रिपोर्टिंग करा.
काय जेवत असलं कुठे असेल तरी द्या.
एवढं स्ट्रॉंग मॅनेजमेंट त्यांनी निर्माण केलं. किती मोठं शास्त्र आहे.
बरोबर.
आणि म्हणून त्यांच्या हयातीमध्ये कुठेही उद्रेक झालेला आढळत नाही.
नाही.
लिबरेशन दिलं आणि सांगितलं सुद्धा की माझ्याने जेवढं सहन होते तेवढं मी काय करेल, तुमच्या प्रती क्षमा बाळगेल, परंतु असं समजू नका की राजा दंड करणार नाही.
हं.
लोक जे आरोप करतात की सम्राट अशोकाने बौद्ध धम्म दिला घेतला म्हणून भारत देश गुलामीत गेला, हे चुकीचं विधान आहे, अपप्रचार आहे, हे सुद्धा आपण लक्षात घ्या.
नाही, चुकीचं आहे. चुकीचं आहे. बरोबर आहे.
अपप्रचार आहे.
हं.
सम्राट अशोकाने कधीही सेना विसर्जित केली नाही.
नाही.
दम पण भरलेला आहे.
हं.
तुम्ही जर वेगळी भाषा वापरली तर मला सुद्धा माझी भाषा वापरता येईल. आणि ते धौलीचे आहेत किंवा जे तटीयवर्ती क्षेत्रातले जे अभिलेख आहेत त्यामध्ये तुम्हाला ही भाषा सापडेल. त्यामुळे वनवासी लोकांना सुद्धा इशारा दिलेला आहे की तुम्ही उद्रेकाची भाषा करू नका, संयमाने जगा, धम्मानुसार जगा. तर ही जी भूमिका आहे ही ह्या प्रभावा म्हणजे प्रभावाने प्रभावित होऊन सम्राट अशोकांनी या पद्धतीने आपले जे काही धम्माचार आहेत म्हणजे धम्माचे आचार आहेत हे लोकांना शिकवण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला आढळून येतो. आणि ते म्हणतात की तात तुम्हारे राज्य में कभी अधर्म न होने पावे, आपल्या राज्यात अधर्म झाला नाही पाहिजे ह्याची काळजी या उपदेशानुसार सम्राट अशोकांनी घेतली.
हं.
आणि म्हणून अभिलेखामध्ये उल्लेख आहे की जर उपोसथाच्या दिवशी कोणी मासेमारी करेल, शिकार करेल तर त्याला गावातून निष्कासित केला जाईल.
मासेमारी करून.
हिंमत करत नव्हते कोणी त्या दिवशी शिकार करण्याचा, मासेमारी करण्याचा. हे आहे काय की अधर्म होऊ दिला नाही. जो दिवस पवित्र आहे, ज्या दिवशी आपल्याला शुद्धतेचा अभ्यास करायचा आहे, उपोसथाचं पालन करायचं आहे. उपोसथाचं पालन काय आहे? शुद्धतेचा अभ्यास आहे.
अभ्यास आहे, बरोबर.
जो अभ्यास आपल्याला करायचा आहे त्या दिवशी आपण अकुशल कर्म करता कामा नये.
नाही.
त्यांनी खाण्यापिण्यावर बंदी नाही घातली, परंतु अकुशल कर्म करायला बंदी घातली.
नाही. हं.
वनांना आगी लावू दिल्या नाही.
नाही.
वनांना जर आगी लावू लावल्या तर त्यांना दंडविधान केलं.
केलं, हो.
संरक्षित अभयारण्याची कल्पना ही सम्राट अशोकांनी राबवली.
हं. बरोबर.
आज कोणीच नाव नाही घेत संरक्षित अभयारण्याचा आद्य जनक सम्राट अशोक असं कोणी म्हणतं का?
नाही. नाही, नाही.
त्यांनी तर कायदे बनवले की कोणीही वनांना आगी लावलो लावू नये. त्याच्यानंतर मोठी लिस्ट दिली स्तंभलेखामध्ये, दिल्ली टोपराच्या स्तंभलेखामध्ये सातव्या, तुम्ही वाचा, सगळ्या प्राण्यांची लिस्ट आहे, यांना तुम्ही मारता कामा नये.
हं. नाही.
अशा पद्धतीने संरक्षित अभयारण्याची संकल्पना त्या काळात सम्राट अशोकांनी राबवली.
बरोबर.
कशामुळे? पाली साहित्याच्या प्रभावामुळे, धम्माच्या अध्ययनामुळे. हे आपल्याला समजणं अतिशय आवश्यक आहे. आणि ते म्हणतात की जो तुम्हारे राज्य में निर्धन है उसे धन दो.
हं.
सम्राट अशोक जेव्हा पाटलीपुत्रवरून बुद्धगयेला पहिली धम्मयात्रा त्यांनी बुद्धगयेची केली, संबोधीची यात्रा, ते निघाले तर लोकांना जे श्रमण ब्राह्मण आहेत, वृद्ध आहेत, गावोगावी थांबून स्वतः धम्माचा उपदेश केला आणि त्यांना दान दिलं आणि दान द्यायला शिकवलं. आज भारतामध्ये कोणाच्याही घरी कोणत्याही धर्माचा व्यक्ती आला तरी त्याला दान दिलं जातं. ही व्यवस्था सम्राट अशोकांनी निर्माण केली. याचं श्रेय सम्राट अशोकांना आहे. आपल्याकडे फकीर आला त्यालाही देतो, पंढरीचे वारकरी आले त्यांनाही देतो. ही भावना काय आहे? देण्याची भावना. ही सार्वत्रिक भावना निर्माण करण्याचं श्रेय सम्राट अशोकाला जातं. आणि म्हणून ही काही साधी गोष्ट नाही आहे. त्यांनी श्रमण ब्राह्मणांना दान द्या एवढंच नाही, आपल्या घरी नातेवाईक येतात त्यांनाही दान द्या म्हटलं आणि सांगितलं की तुमच्याकडे विविध प्रसंगी कार्यक्रम होतात तेव्हा तुम्ही काय करा, दान करा. ही धम्माची रीत आहे. या पद्धतीने जर तुम्ही वागाल, आई वडिलांची सेवा कराल, धम्मानुसार जगाल, कमी व्यय कराल तर तुमच्या जीवनात सुखाची वृद्धी होईल. आलं लक्षात? सुखाची वृद्धी होई होऊ नये म्हणून तीनशे पासष्ट दिवस व्रत वैकल्य करा आणि आपली संपत्ती उधळा हे नाही सांगितलं. आलं लक्षात? त्यामुळे आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवावं ठेवावं. आणि पुढे म्हटलेलं आहे की तुम्हारे राज्य में श्रमण ब्राह्मण और मद प्रमाद में से विरत हो शांति के अभ्यास में लगे हैं. ठीक आहे. तर असे जे काही लोक आहेत त्यांच्या निवासाची व्यवस्था व्हावी म्हणून विहारांच्या स्तूपांच्या शेजारी विहारांची निर्मिती केली आणि मोठमोठे कॉम्प्लेक्स निर्माण झाले. ह्या विहारांमधून काय होऊ लागलं? शिक्षणाचं दान दिलं जाऊ लागलं. आणि शिक्षणाचं दान देता देता ही विहारं इतकी मोठी झाली की जागतिक विद्यापीठं झाली. आपल्याला दोन चार नाव माहीत असतील, परंतु जे तुम्ही उत्खनन बघा आणि ते कॉम्प्लेक्स बघा, त्यानंतर लक्षात येईल की किती भव्य दिव्य युनिव्हर्सिटीज, इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीज भारतामध्ये होत्या.
म्हणजे चाळीस पन्नास तर नक्कीच मोठ्या स्वरूपाच्या, ज्याच्यामध्ये हजारो विद्यार्थी विद्यार्थी शिकत होते, एवढ्या मोठ्या स्वरूपातलं होतं. एकशे वीस साईट पाण्याखाली गेले आहेत नागार्जुनकोंडाला. देवनी मोरीला तशाच प्रकारे भव्य कॉम्प्लेक्स पाण्याखाली गेलेला आहे. भोनला इथे कितीतरी कॉम्प्लेक्स खाली गेलेले आहेत. आपण लक्षच देत नाही. आणि ही विरासत जी आहे ही सम्राट अशोकांनी पाली साहित्याच्या प्रभावातून निर्माण केलेली आहे. मग आज आपल्यावर तो प्रभाव व्हावा की होऊ नये हा प्रश्न आहे. आपण त्या दृष्टीनं जरूर विचार करावं. आणि पुढे म्हटलेलं आहे की क्या बुराई, क्या सदोष, क्या निर्दोष, क्या सेवनीय, क्या असेवनीय, क्या करने से मेरा भविष्य और अहित के लिए अहित और दुख के लिए होगा, क्या करना मेरे मेरा भविष्य हित और सुख के लिए होगा. ठीक आहे, याचं चिंतन सम्राट अशोकांनी केलं की काय करणं माझ्यासाठी दीर्घकालिक सुखाचं राहील. आणि म्हणून त्यांनी अभिलेखांचं निर्मिती केली की दीर्घकालिक सुखाचं केवळ माझ्याच नाही तर येणाऱ्या पिढ्यां.